समस्त ककया समाज महासंघ व समस्त वीरशैव ककया बहुउद्देशीय मंडळ सोलापूर यांच्या वतीनं नुकताच ढोर समाजाचा भव्य वधूवर मेळावा व स्नेहसंमेलन पार पडले. या कार्यक्रमात समस्त ककया समाज महासंघाच्या केंद्रीय महिला अध्यक्षा सौ शिलाताई शिंदे यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते ककया भूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. शिंदे या गेल्या तीस वर्षापासून समाजाच्या सर्वांगीण विकासाकरिता निस्वार्थी व प्रामाणिकपणे कार्यरत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा हे माहेरगाव व बार्शी हे सासरगाव असणाऱ्या शिंदे या सध्या माजलगाव, जिल्हा बीड इथं राहतात. शिक्षकी पेशातून ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या शिंदे यांचा परिवार मोठा असून परिवारातील सर्व सदस्य उच्च विद्याविभूषित आहेत. आजपर्यंत त्यांना विविध संस्था संघटनांनी समाजसेवेत तन मन धनाने कार्य केल्याबद्दल एकतीस पुरस्कारांनी गौरवण्यात आले. त्या ढोर समाजाच्या लढवय्या समाजसेविका म्हणून सर्वांना सुपरिचित आहेत. समाजातील महिला भगिनी वर्गाला बचत गटाच्या माध्यमातून संघटित करून समाजाचा आर्थिक विकास साधला आहे. ढोर समाजाला पुढे नेण्यासाठी व भावी पिढी संस्कारक्षम करण्यासाठी शिंदे या प्रयत्नशील असतात. त्यासाठी समाजातील मुलींना शिक्षित बनवण्याचा आग्रह धरतात. सभा, संमेलन व मेळाव्याद्वारे समाजाचे प्रबोधन करतात. उद्योगधंद्यासाठी लोकांना मदत करून आर्थिक पाठबळ देण्याचे काम करतात. समाजातील गोरगरीब लोकांवरील अन्याय अत्याचाराविरुद्ध शिंदे या सतत धावून जात असतात. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करतात. त्या नेहमीच प्रत्येक कार्यामध्ये अग्रेसर असतात. स्त्री ही केवळ सौंदर्याची मूर्ती नसते, तर ती संयम, प्रेम आणि त्यागाची परिसीमा असते.
अशा वाक्यातून समाजाला प्रबोधन करतात. समाजाला संस्थेच्या माध्यमातून संघटित करून एक सुसंस्कृत व आदर्श समाज निर्माण करण्यासाठी आपला लढा जीवनभर सुरूच राहणार आहे, अशी ग्वाही समस्त ककया समाज महासंघाच्या केंद्रीय महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ शिलाताई शिंदे यांनी आपल्या मनोगतातून दिली आहे.
समाजामध्ये आत्तापर्यंत तीस वर्षापासून समाजसेवा करत आलेली आहे. आपल्या समाजातील लोकांना पुढं आणण्याचं, शिक्षण देण्याचं, त्यांना नोकऱ्या लावण्याचं मी काम करत आहे. महिलांना बचत गट, नोकऱ्या, महिलांवर होणारा अत्याचार, अन्याय याला तोंड देते व सर्वांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते. मुलींना खूप शिकवण्यासाठी आईवडिलांना सांगते व लवकर लग्न करा, चांगलं शिकवा. घ घरचा आपला जो व्यवसाय आहे तो आता सध्या नाही, त्यामुळे आपल्याला नोकऱ्या करणं भाग पडत आहे असं सर्वांना सांगते. समाजातले लोक एकत्र आणते आणि एकमेकापासून चांगले संबंध ठेवावेत असं सांगते. पूर्वीचे लोक आहेत त्यांनी मुला मुलींना पुढं नेण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्रात मेळावे, महिला मेळावे घेते. पंढरपूर, पुणा, औरंगाबाद अशा ठिकाणी मोठ्या मोठ्या ठिकाणी बीड येथे महिला मेळावे घेते व सर्वांना बचत गटातून पुढं येण्याचा मार्ग शिकवते. आज माझे बचत गट दीडशे महाराष्ट्रात आहेत. बचत गटातून भरपूर महिलांना मी पुढं नेण्याचं काम केलं आहे. त्यांना घर बांधायला, उद्योगधंद्यासाठी मी पैसे पुरवलेले आहेत.
सदरचा पुरस्कार मिळाल्याबद्दल सौ शिलाताई शिंदे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून अनेक मान्यवरांनी त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.